मंडळांकडून सातत्याने विचारणा होत होती की परवानगीबद्दल दिरंगाई होती आहे पोलीस प्रशासनाकडून त्यानिमित्ताने आज आम्ही सगळे माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि माननीय उपायुक्त साहेब यांच्या दोघांशी सकारात्मक चर्चा झाल्या आणि येणाऱ्या काळात काही मंडळांची ज्यांना मागच्या वर्षी परवानगी नव्हती अशा सगळ्या मंडळांची यादी घेऊन सगळ्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये कळवून असं सगळ्यांना येणाऱ्या दोन तीन दिवसात परमिशन देतील असं सकारात्मक चर्चा आमची झालेली आहे त्या सांगते सगळ्यांनी परवानगीसाठी सविस्तर लिस्ट मंडळांची आमच्याकडे भाऊंकडे वगैरे सगळ्यांकडे सुपूर्द करावी आणि त्यांना परमिशनसाठी प्रतिनिधी देण्यात आज पोलीस प्रशासनावर सन्माननीय अध्यक्ष आणि दिलीप भाऊ कोल्हे सुनील अरसाळेसाहेब नरेंद्र काळे यांच्यावर सगळ्यांवर चर्चा झाली ज्या काही मंडळाच्या अडचणी आहेत ज्या मंडळाला परमिशन मिळत नाही नवीन इन काढायच्या नह त्यांनी मध्यवर्तीला संपर्क करावा त्यांनी उपायुक्त कबाडेसाहेबांशी संपर्क करावा आणि सगळ्यांना निश्चित परमिशन मिळेल पोलीस आयुक्ताच्या ज्या अटी आहेत पोलिसांच्या अटी व नियमानुसार सगळ्यांना परमिशन मिळेल असं सा त्यांनी सांगितलेलं आहे तर येणाऱ्या दोन तीन दिवसात सगळ्या मंडळांना शिवजयंतीच्या मिरवणूकीची परवानगी आणि स्थापनेची परवानगी दोन्ही मिळ मिळाल्या जाते शिवजयंती संदर्भात येणाऱ्या अडचणीसाठी मध्यवर्तीचे प्रमुख पदाधिकारी आज साहेबांना भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो सकारात्मक चर्चा झाली नागरिकामध्ये वेगवेगळ्या अफवा आणि काही गोष्टीची चर्चा सुरू आहे की शिवजयंतीला परवानगी आहे मी जनतेला एवढं सांगू इच्छितो की शिवजयंती ही कुठेही करा त्याला कुठल्याही परवानगीची मध्यवर्तीची परवानगी मिळेल आणि पोलीस खातं कुठेही तुम्हाला अडवणार नाही याची जबाबदारी मध्यवर्ती घेत आहे मी जनतेला एवढं सांगेन शांतता सुव्यवस्था आणि सोलापूरची शांतता प्रस्थापित ठेवून कुणालाही इतर समाजाच्या भावना न दुखवता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही साजरी सगळ्यांनी उत्साहात करावी आणि कोणाला काही अडचणी असेल तर त्यांनी मध्यवर्ती संपर्क साधावा सगळे मोठमोठे नेते मंदिर आहेत त्या कुठल्याही नेत्याचा एखादा संपर्क झाला तर तुमच्या अडचणी दूर होतील कुठल्याही वर्गणी गोळा करताना कुणालाही दमबाजी दमदाटी करू नका आणि चांगल्या प्रकारे शिवजयंती कार्यक्रमासहित निरनिराळे कार्यक्रम राबवून शिवजयंती उत्साह साजरा करा हा मध्यवर्तीचा एक आदेश राहिला कोल्हापूर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं अनेक मंडळं हळदवाडीच्या भागामध्ये अनेक हळदवाडीच्या ठिकाणी गणपती बसवून आपलं शिवजयंती उत्सवामध्ये साजरी करण्यास त्यांचा मानस असतो परंतु ज्यांना परवानगी दिलेली आहे त्यांना मागतल्या वर्षीची परवानगी मागाईची आणि पुढं करत त्यामुळं काही मंडळं मध्यवर्तीमध्ये न येता स्थापना करतात परंतु काही मंडळ आता त्यातली मिरवणुकीत सामील होणार आहेत परंतु अशा मिरवणुकीच्या ह्याला परवानगी देण्याचं पोलीस मान्य पोलीस आयुक्तालाकडून कळवण्यात आलं म्हणून आम्ही सांगितलं की सोलापूर शहर आहे हद्दवाड आहे आता आमच्या डोळगाव नाक्यापासून ते बायपास रस्त्यापर्यंत अनेक जो जो पेस झाले तो जो दहा ते पंधरा तिथं अपार्टमेंट झाले पण त्या लोकांनी उत्सव करायचा नाही का अशा पद्धतीची मंडळाच्याकडं सगळ्यांची तक्रार आली त्या मंडळाने त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी आमच्या सहकारी मित्र काळे नरेंद्र काळेसाहेब मध्यवर्तीच्या अध्यक्ष नाना काळे बर्डेसाहेब रसाळे हे सर्व बसून विचार केला आणि मंडळांच्या भावना लक्षात घेतल्या त्यामुळं परवानगी तुम्हाला द्यावीच लागेल अशा पद्धतीची आमची महा मध्यवर्ती महामंडळाची भूमिका आहे त्याप्रमाणे आत्ता आमची कपाटेसाहेबांची चर्चा झाली सर्वांसोबत त्यांनी मान्य केलं आम्ही डॉलबीचं समर्थन करणार नाही म्हणून तुम्ही डॉलबी लावायची नाही ही लावायची नाही ते लावून अशा पद्धतीचं हे धोरण चुकीचं आहे त्याबद्दल आमची सामंजस्यपणाने चर्चा झाली आणि त्यांनी मान्य केलं की असे काही मंडळ आहेत त्यांची यादी द्या आणि आम्ही संबंधित पोलिस कळवू आणि त्यांना उत्सवामध्ये भाग घेता येईल मध्यवर्तीच्या वतीने मान्य पोलीस आयुक्त असतील पोलीस उपायुक्त असतील यांची भेट घेतली की शिवजयंती हा उत्साहात साजरी व्हावी त्याच्यात कुठलंही विघ्न येऊ नये आणि अतिशय उत्साहात हा उत्सव साजरा व्हावा कारण हा उत्सव स सर्वांचाच उत्सव आहे हा उत्सव साजरा होण्यासाठी आज काही ज्या मंडळांच्या अडचणी होत्या ज्या मध्यवर्तीचे काही म्हणणं होतं हे पोलीस आयुक्तांनी ऐकून घेतलं आणि अतिशय सकारात्मक आ, या सगळ्या ह्याच्यातनं चर्चा झाली आणि माझी मंडळाला सगळ्यांना विनंती की पोलीस प्रशासनाला आपणही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि अतिशय उत्साहात शिवजयंती साजरी व्हावी अशी विनंती